तर खिडकीतून म्हणजे स्पेशली किचनच्या खिडकीतून छान अशा दिवाळी वाईब्स ज्या तर ते आलेल्या आहेत. तर 50 रुपीज ओनली. तर भरपूर डिझाईन्स होते कारण की खूप क्यूट असं छान असं चप्पल नाही, हा ड्रेस बाळाचा
बाळाचं 200 रुपये.
200 रुपये ना. छान छान असे रव्याचे लाडू. आज दिवाळीचा जो फील होता ना तर तो आला. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्लॉग स्टार्ट करण्याच्या आधी सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबियांकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सुख, शांती, समृद्धी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छान असं आरोग्य जे आहे ते तुम्हाला लाभो. तर खिडकीतून म्हणजे स्पेशली किचनच्या खिडकीतून छान अशा दिवाळी वाईब्स ज्या आहेत तर ते आलेल्या आहेत. तर आज दिवाळीचा ऑलमोस्ट दुसरा किंवा तिसरा दिवस आहे आणि आम्ही जे काय लाईट्स इन्स्टॉलेशन जे होतं तर ते आता केलेलं आहे आणि सगळ्या लाईट्स ना इथेच दारात लावले, म्हणजे वरती वगैरे काय लाईट्स आम्ही लावलेले आहेत, कारण जे काही असेल लाईट्स किंवा प्रकाश जो काय असेल ना तर तो अगदी आम्हाला विजिबल व्हावा, इतरांना तर व्हावाच पण आम्हाला विजिबल व्हावा, तर त्यासाठी सगळ्या लाइटिंग इथेच लावल्यात. वरती घराला किंवा टेरेसवरून वगैरे कुठल्याही प्रकारची लाइटिंग जी आहे तर ती नाही सोडलेली. तर ऑलमोस्ट माझ्या लग्नाला ना आता 4 वर्ष पूर्ण होत आहेत, पण या 4 वर्षांमध्ये नेहमीच दिवाळीचा जो काही फराळ होता ना तर तो आम्ही नेहमीच विकत आणायचो दिवाळीच्या वेळेला. पण आता या वेळेला आमच्या काकींनी खूप मदत केली. ऍक्च्युली दिवसभर त्याच फराळ करत होत्या. तर सगळ्या गोष्टी, सगळ्या इन the sense सगळ्या नाही, पण काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आम्ही आत्ता केल्या आणि काही गोष्टी होत्या फराळाच्या तर त्या म्हटलं की थोड्या दिवसांनी करूयात. कारण काय होतं माहितीये काय, आपण ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या करायला घेतोय, पण ते नंतर आपलं खाणं जे आहे ना तर ते होत नाही. तर ऑलमोस्ट आमचा बऱ्यापैकी फराळ जो आहे ना तर तो झालेला आहे. तर छान छान असे रव्याचे लाडू तर जितके लागत होते ना तर तितकेच बनवलेत आणि वाटायला पण लागतात ना काही ठिकाणी आपल्याला. छान असे कानुले किंवा करंजा, भरपूर ठिकाणी याला करंजी पण बोलतात. आणि त्यासोबतच सगळ्यांचा असा फेवरेट चिवडा जो की सध्या पॅक करून ठेवलाय, हा मी थोडासा टेस्टसाठी इथे बाहेर काढला होता. आणि अजून काहीतरी केलंय, काय बोलतात त्याला, खाऱ्या शंकरपाळ्या ज्या आहेत ना तर त्या पण केलेल्या आहेत. तर ते पण मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण आता ऍक्च्युली मलाच नाही माहिती त्यांनी कुठे ठेवलेलं आहे. तर सकाळपासून त्यांची भरपूर कष्ट करून आज दिवसभर फराळ जे होतं तर ते त्यांनी केलं. मी खूप टेस्टी आणि खूप डेलिशियस केलं. होममेड असेल तर थोडंसं कसं हेल्दी असतं, कारण आपल्याला माहिती असतं की कोणतं ऑइल आपण वापरतो. असं मी चकल्या ज्या होत्या ना तर त्या फक्त बाहेरून आणल्या, चकल्या आम्ही नाही घरात केल्या, कारण त्याला कसं आहे एकतर पीठ आलं किंवा ते करायचं किंवा ते तळायचं, मग ही तिघं आम्हाला काहीच करू देत नाहीत. त्यामुळे ते फक्त होतं तर ते बाहेरून आणलं. तर राहिली शंकरपाळी आणि बेसनचे लाडू, तर ते म्हटलं की नंतर, म्हणजे हे थोडं थोडं संपत येऊ देत आणि मग त्याच्यानंतर करूयात, कारण आत्ताच सगळं एकदम केलं की एवढं सगळं बघून खायची इच्छाच होत नाही. सगळ्या गोष्टी खूप छान असतात, टेस्टी असतात, पण एवढा सगळा फराळ एकत्र बघितला ना की खाऊ वाटत नाही. तर ह्यातला काही गोष्टी किंवा काही फराळ जो आहे ना तर तो मला वाटायलाच जाणार, कारण ऑलमोस्ट मी ना मला भरपूर जण ऍक्च्युली मला डब्बा देतात किंवा काहीतरी केलं की काहीतरी घालून ताटातलं देतात. इथे कॉलनीमध्ये पण भरपूर जण असतील किंवा माझ्या रिलेटिव्हमध्ये पण असतील, भरपूर जण असतील, तर भरपूर जणांचे भरपूर असे डब्बे आणि भरपूर अशी भांडी जी आहेत ती माझ्याकडे आहेत. त्यामुळे ती मला आता दिवाळीच्या वेळेत मी काय जे केलेलं आहे तर ते मी देते, कारण इतर वेळेला मला तर पॉसिबल होत नाही की काहीतरी स्पेशल करायचं आणि मग त्यांना द्यायचं. तर म्हटलं का यातलाच फराळ जो असेल तर तो सगळ्यांना द्यायचा आणि आपली जशी दिवाळी छान आहे तर तशीच सगळ्यांची दिवाळी छान करायची. तर हे घराच्या बाहेरचं आणि छान असं म्हणजे आम्ही इथं मी इथं बसलो ना, इथून छान असं दिसेल असं लाइटिंग. इकडे थोडं रंगीबेरंगी लावलंय आणि बाहेरच्या साईडला प्लेन लाईट्स होत्या ना, तर त्या इन्स्टॉल केला. खूप छान ऍक्च्युली आता आज दिवाळीचा जो फील होता ना तर तो आला. पण त्या लावल्या होत्या, पण आता बराच वेळ झाला, त्यामुळे वारं भरपूर आहे, थंडी भरपूर आहे. आणि इकडे ना हा जो तिकडचा परिसर दिसतो ना, ते लाईट्स दिसतात ना, तिथे घर आहेत आणि हे त्याच्या पलीकडे जे आहे ना तर ते सगळं प्लॉटिंग आहे. म्हणजे तिकडे थोड्या दिवसांनी मे बी घर होतील, अजून तिथे शेती करतात, भात लावलंय, भाताचं शेत आहे तिथं. आणि आमच्या पलीकडचा बरोबर जो प्लॉट आहे ना तर तो रिकामा आहे, पूर्ण प्लॉटिंग रिकामा आहे. आणि इकडे पूर्ण असं समोरून गार वारं येतं, त्यामुळे जास्त थंडी वाजते. हे समोर अंडर कन्स्ट्रक्शन घरं आहेत. ही माझी छान छान क्यूट क्यूट अशी मनी प्लांट आणि हे माझे स्नेक प्लांट्स. तुम्हाला माहिती आहे, कालच्या व्लॉगमध्ये मी दाखवले होतं तुम्हाला, जे की मी इथे पुन्हा आत आणले होते, बाहेर होते उन्हामध्ये, तर ते मी आत आणले होते. आणि हा पाळणा जो की कालच्या व्लॉगमध्ये नव्हता, पण हा पाळणा मी इथे इन्स्टॉल केला. एकच आहे गिरिजा आणि राशीसाठी. स्ट्रोलर तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितला होता, कारण आता बाहेर वगैरे जायला लागतंय. आणि गिरिजा आणि राशी, बाळाला तर काय मी कॅरेज करते, पण गिरिजा राशी दोघी अजून तरी एका स्ट्रोलरमध्ये बसतात छान अशा, त्यामुळे असं. तर हे आमचं छोटंसं पण असं क्यूट असं डेकोरेशन होतं. I think इकडची सुरुवातीची माळ आहे ना बंद झाली आहे, कारण लाइटिंग्स त्याच्या काही दिसत नाही आहेत. I don't know काय झालं तिथे. हे असं सगळं आहे. तर तुमच्यापैकी भरपूर जणांना ना होम टूर हवी होती. भरपूर जणांचे कालच्या व्लॉगवरती भरपूर जणांचे नाही, एका दोघा जणांचे मेसेज आले होते. बोलायची पद्धत असते ना भरपूर जणांचे, तर एका दोघांचे मेसेजेस आले होते की होम टूर जी असेल तुमच्या घराची तर ती करा. तर नक्कीच होम टूर जी असेल तर ती मी करेल, पण त्याआधी ना मी आज तुम्हाला स्पेशली दिवाळीसाठी जे काही आम्ही खरेदी केलेली आहे ना तर ती दाखवते.
मम्मी.
मा देते. रडायचं काय आहे? मा पाहिजे ना, ये देते. मा पाहिजे तर रडायचं कशाला? धर. गिरिजाने आणि राशीने नवीन ड्रेस जे लास्ट टाइम ब्लॉग मध्ये दाखवले होते ना शॉपिंग दिवाळीची, तर ते ड्रेस वेअर केलेत. ग्रीन कलरचा ड्रेस जो आहे तर तो आमच्या गिरिजा मॅडमनी वेअर केला. बाबा काय झालंय, काय झालंय? कोणी नाही नेलं बाहेर फटाकड्या वाजवायला? कोणी नाही नेलं? दीदी कुठे आहे? दीदी, दीदी कुठे आहे? गिरिजी दीदी आली. कोणाचा फोन आलाय बघा. गिरिजा दीदी आली. ललू येत, चला घेते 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 घेते. शॉली शॉली. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की काय काय शॉपिंग मी केलेलं आहे, कारण मी राहते कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये महाद्वार रोड जो आहे तो तुम्हाला ऐकून माहिती असेल, जो की खूप फेमस आहे. इकडे तुम्हाला कमीत कमी रेट्समध्ये खूप छान छान आणि खूप व्हरायटीचे गोष्टी ज्या असेल तर त्या मिळतात. म्हणजे अगदी कपडे, ड्रेस, त्यानंतर भाजीपासून सगळ्या गोष्टी तुम्हाला कोल्हापूरच्या महाद्वार रोडवरती ज्या असेल तर त्या मिळतात. खूप छान छान ज्वेलरी आणि खूप कमी रेट्समध्ये या सगळ्या गोष्टी ज्या असेल तर त्या मिळतात. तर मी तुम्हाला जसं की लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं की भरपूर गोष्टी ज्या आहेत तर त्या मी यावेळेला लोकल थ्रू घेतलेल्या आहेत. त्यामुळे यातल्या कुठल्याही प्रोडक्ट्सच्या लिंक्स ज्या असतील ना, अफिलिएटच्या लिंक्स ज्या असतील ना, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार नाहीये. जस्ट लोकलच्या आपण वस्तू किती छान असतात आणि स्पेशली आमच्या कोल्हापूरमध्ये महाद्वार रोडवरती मिळणाऱ्या वस्तू किती छान आणि क्यूट आणि अफोर्डेबल असतात, तर ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतेय. सगळ्यात पहिला जे की खूप क्यूट असं छान असं चप्पल जे की अगदी फेस्टिव्ह लुक देते आणि याला घुंगरू पण लावलेले आहेत फ्रंट साईडला असे, जे की 3 नंबरचा आहे, जे की आमच्या राशीच्या पायांमध्ये अगदी व्यवस्थित बसतात, फिट बसतात. तर हे किती रुपयाला आणलं असेल बरं का? तर हे फक्त 100 रुपये. जर दुकानामध्ये घ्यायला गेलात ना तर लहान मुलांची चप्पल 350-400च्या खाली मिळत नाही. तर हे फक्त आणि फक्त 100 रुपये. मोठ्या मुलांचे, मोठ्या लेडीजचे पण 100 रुपयाला होते तिकडे, नाही 150 रुपयाला होते ऍक्च्युली. दरवेळेला 100 रुपयाला असतात, पण यावेळेला 150 रुपयाला होते. मी म्हटलं नको घ्यायला, मी पण तेच घेते 100 रुपयाचे जे काय असतात ते, प्रत्येक वेळेला मी तेच घेते. बट यावेळेला त्यांनी 150 रुपये लावले आणि माझं काही असं खराब नव्हतं झालं, तर त्यामुळे म्हटलं नको. तर यावेळी मी ऍक्च्युली गेले होते की मला काहीतरी शॉपिंग करायची होती, ड्रेस, कारण मी काहीच घेतलं नव्हतं लास्ट टाइम पण, तर माझ्यासाठी काहीतरी शॉपिंग करायची म्हणून मी गेले होते. बट तिकडे गेल्यानंतर लहान मुलींच्या स्पेशली इतके छान छान आणि क्यूट क्यूट ड्रेसेस जे होते ना, तर ते होते की असं म्हणजे काय घ्यावं आणि काय नको असं तर होतं. तर हा एक छान असा क्यूट ड्रेस बघितला. तर हा ड्रेस तुम्हाला कसा वाटतोय तर प्लीज कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर हा असा छान असा क्यूट असा ड्रेस जो की जिम्मी कपडा बोलतो ना, जे की सध्या लेडीज मध्ये खूप जास्त ट्रेंडिंगला बघा, शाईन होतोय क्लोथला आणि खूप छान असं डिझाईन दिलं. तर हा मला कितीला भेटला असेल बरं का तिथे, अगदी छान क्वालिटी आहे.
तर त्यांनी मला सांगितलं होतं समथिंग 440 रुपये, पण त्यांनीच सांगितलं की एकच पीस राहिला यातला आणि त्यामुळे हा जो ड्रेस आहे ना तर तो तुम्हाला 250 रुपयाला देतोय. येस, 250 रुपयाला हा जो डिझायनर फ्रॉक जो आहे ना तर तो मी कोल्हापूरमधल्या महाद्वार रोडवरून जो आहे तर तो आणलेला आहे. आणि येस, I guess हा मी राशीला बर्थडेसाठी जो असेल ना तर तो घालेल, कारण राशीचा बर्थडे 23rd आहे. मम्मा व्हिडिओ करतीये, कोच बस. त्यानंतर अजून एक छान असा डिझायनर ड्रेस जो आहे तर तो बघा, जो की पुन्हा राशीसाठीच आहे. तर हा असा येल्लो कलरचा, I don't know आता कॅमेरामध्ये कसं दिसतं तुम्हाला, बट छान असा येल्लो म्हणजे लेमन येल्लो किंवा असा लाईट येल्लो कलर मध्ये ड्रेस आहे. आणि ही अशी छान अशी बॉर्डर त्याला आणि याच्यावरती खाली अशी एम्ब्रॉयडरी पण आहे खूप अशी सुंदर आणि फुल स्लीव्हचा आहे, स्लीव्हजला पण एम्ब्रॉयडरी आहे असं फुल आणि बॅक साईडला नॉड आहे, त्यामुळे फिटिंगचं काही टेन्शन नाही. ओय हॅलो, फिटिंगचं काही टेन्शन नाहीये. गिरिजा प्लीज प्लीज प्लीज, नको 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 नको. तर आणि ही त्याच्यासोबत पॅन्ट जी की पुन्हा डिझायनर टाईप येतं. तर हे असे याला लाइनिंग्स आहेत आणि हे खाली असं. तर ही पॅन्ट, तर मी दोन्हीची किंमत सांगते तुम्हाला. त्यांच्याकडून ऍक्च्युली आम्ही दोन ड्रेस घेतले ना, तर दोन ड्रेसचे मिळून किती रुपये झाले तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हा गिरिजासाठी छान असा ड्रेस जो की पुन्हा एक ट्रेडिशनल लुक देतो आणि कम्फर्टेबल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अगदीच कम्फर्टेबल आहे. हे मी आतलं सगळं कपडा वगैरे चेक करून घेतलं, याला ओव्हरलॉक वगैरे छान केलेलं होतं आणि डिझाईन ऍक्च्युली जी होती ना ती खूप सुंदर होती. तर हा आणि त्याच्या खाली ही बॉटम जे की पुन्हा कम्फर्टेबल आहे, ही अशी फुल बॉटम. तर हे दोन ड्रेस म्हणजे जो मी तुम्हाला हा येल्लो वाला, हा वाला गिरिजा घेऊन गेली तिकडे, हा वाला आणि हा वाला, हे दोन ड्रेस ना मला फक्त आणि फक्त 900 रुपयाला दोन मिळालेत. येस, 900 रुपयाला हे दोन ड्रेस जे होते तर ते मिळाले. म्हणजे 1000 रुपये सांगितले होते, 1000 रुपये सांगितले होते, पण 100 रुपये कमी करा म्हटल्यावरती त्यांनी केले, त्यामुळे 900 रुपयाला ते जे दोन ड्रेस होते ना तर ते मला मिळाले. आणि त्याच्यानंतर माझ्यासाठी ऍक्च्युली भरपूर दिवस झाले माझ्या हातामध्ये एकच कडा आहे, मी ते चेंज पण केलं नव्हतं. तर म्हटलं का थोडंसं या फेस्टिवलला काहीतरी नवीन घ्यावं आणि त्यासाठी हे छान असे बँगल्स, चार चारचा सेट आहे आणि इतक्या सुंदर अशा पॅकेजिंग मधून आलेत बरं का. ठीक आहे, स्ट्रीटला शॉपिंग करते, रोड साईड शॉपिंग करतोय, त्यामुळे कसंही दिले असं नाही, इतक्या सुंदर अशा पॅकेजिंग मधून ते आल्यात. असा हा डब्बा, तर याची रेट काय असेल तर 50 रुपीज ओनली. तर भरपूर डिझाईन्स होते त्यांच्याकडे, मोत्याचे होते, डायमंड्सचे होते. तर मला हे असे मल्टी कलरचा मी चूज केला कारण भरपूर ड्रेसवरती येतो आणि सेम मधला थोडासा छोटा साईज जो की होता तर तो मी गिरिजा आणि राशीसाठी चूज केला. राशीने घातलाय हातात.
त्या पण हातात घातलाय. आणि हे मनगट जे आहेत ना तर हे पण घेतले, कारण भरपूर दिवस यांच्याकडे मनगटच नव्हते, तिघांना पण नव्हते, त्यामुळे तिघांसाठी 6 घेतले, म्हणजे 3 जोड घेतले. तर हे वाले, तर हे पण 50 रुपीजला, 50 रुपयाला मिळाले, जे की 8 आहेत. हे 4 गिरिजाचे आहेत आणि राशीने ऑलरेडी तिच्या हातामध्ये जे आहेत ते वेअर केलेले आहेत. त्याच्यानंतर सूर्यासाठी ऍक्च्युली वेगळा असं काही मला दिसलं नाही, पण म्हटलं का ह्यांची शॉपिंग करते तर त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी घ्यावं आणि त्यासाठी त्याच्यासाठी हा वाला ड्रेस जो होता अगदी कम्फर्टेबल, कारण फेस्टिवल आहे पण तो खूप लहान आहे अजून, म्हणजे 5वा महिना त्याला लागला, 4 महिन्याचा आहे, त्यामुळे म्हटलं की काहीतरी कम्फर्टेबल असं घ्यावं सो that त्याला म्हणजे इचिंग वगैरे असं काही होणार नाही. त्यामुळे हा जो ड्रेस होता तर तो घेतला. तर या ड्रेसची प्राइस I guess, हा कितीला घेतला आपण?
450.
साडे नाही, हा ड्रेस बाळाचा
400. बाळाचं 200 रुपये.
200 रुपये ना. हा, तर हा जो ड्रेस होता ना तर तो आम्ही फक्त 200 रुपयाला घेतलाय. छान. आणि हा हे आहे आतमध्ये ना अटॅच आहे, असं अटॅच आहे, तर छान वाटतं ना, काहीतरी वेगळं वाटतं. तर अजून त्यांच्याकडे कलर ऑप्शन्स होते, पण कलर, अहो यातला अजून एक ड्रेस नाहीये माझा, म्हणजे कलर्स बघितलं ना की खूप कन्फ्युजन होतंय. तरी मी त्यातले 2-3 कलर्स चेकआउट केले आणि 2 वेळा चेंज पण केला ड्रेस जो होता तो माझा ड्रेस. हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याच्यासाठी आम्ही गेलो होतो महाद्वार रोडला, तर माझी शॉपिंग करायला, तर ऍक्च्युली तिकडे ladies dress I don't know, तिकडेच असं नाही सगळीकडेच भरपूर महाग आहेत. म्हणजे मला असं वाटत होतं की 800-900 पर्यंत काही गोष्टी असेल तर त्या आपण घ्याव्यात, बट खूप महाग आहेत, म्हणजे 1000, 1500, 2000 इकडे पण आहेत महाद्वार रोडला. पण तरी पण स्वस्तात मस्त मला मिळाला एक ड्रेस जो की असा आहे आणि फुल स्लीव्ह, जे की मी मोस्टली प्रेफर करते. आणि या वेळेला म्हटलं की काहीतरी वर्कचं घ्यावं, कारण मी प्रत्येक वेळेला काहीतरी सिम्पल घेते, म्हणजे काहीतरी वर्क वगैरे केलेलं असेल ना तर ते मोस्टली मी अवॉइड करते, कारण बेबीला घ्यायचं असतं, लहान बाळाला घ्यायचं असतं, त्यामुळे असा कपडा असा हवा की लहान बाळाला आपण इझिली जे असेल तर ते कॅरी करू शकतो. तर हा एकच पीस ऍक्च्युली तिथे पण राहिला होता आणि त्यांच्याकडचे पण या रेंज मधले, प्राइस रेंज मधले भरपूर ड्रेस सेल आउट झाले होते. आणि ही त्याची बॉटम जी की गरारा म्हणतात, मला नाही माहिती ही गरारा म्हणतात, पण मगाशी मला मम्मी म्हटली की याला गरारा म्हणतात, गरारा टाईप ड्रेस, तर ते मी घेतलं. म्हणजे काहीतरी ट्रेडिशनल पण लुक पण ते वेअर करायला पण तितकंच छान कम्फर्टेबल असावं, तर असं काहीतरी घेतलं. आणि याचं ऍक्च्युली ओढणी जी आहे ना तर आम्ही विसरलो दुकानात, तर मिस्टरांना सांगितलं तर ते उद्या जाऊन घेऊन येतील याची जी ओढणी आहे ते.
तर हा ड्रेस मला त्यांनी 900 रुपये सांगितले होते, बट 800 रुपयाला हा जो ड्रेस होता तर तो दिला. तर तिकडे होते अजून भरपूर रेंज, पण एक ड्रेसची व्हरायटीज पण बघायला लागलं ना की भरपूर बघायला होतं. आणि आम्ही मोस्टली असं अवॉइड करतोय की जास्त बघायचं आणि मग त्यातून एखादं सिलेक्ट करायचं. तर 2-3च बघायचे आणि त्यातलं एखादं सिलेक्ट करायचं आणि फास्टमध्ये शॉपिंग करायची. काहीही असो, म्हणजे चप्पल्स असू देत किंवा साडी असू देत किंवा ड्रेस असू देत किंवा कोणतीही ज्वेलरी असू देत, एक 2-3 आयटम्स बघितले की त्यातला एखादा पिक करायचा. कारण जितकं आपण बघतो, जितकी व्हरायटी आपण बघतो ना, मग तितका वेळ पण जातो आणि खूप जास्त कन्फ्युजन होतं की काय घ्यायचं आहे आणि काय नाही घ्यायचं. तर ही शॉपिंग होती. तिच्या हातातला एक शूज टाका. तर हा गिरीजाचा शूज आहे जो की आम्हाला, हा देते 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 जो, हा देते जो धर, सॉरी, जो की आम्हाला 150 रुपयाला मिळाला. लहान मुलांचे भरपूर व्हरायटीज होते, त्यामुळे जर तुम्ही कोल्हापूरमध्ये राहताय आणि महाद्वार रोडवरती शॉपिंग करताय किंवा जर तुम्ही आउट ऑफ कोल्हापूर राहताय आणि कधीतरी महालक्ष्मीला आलात किंवा कोल्हापूरला आलात ना की नक्कीच महाद्वार रोडवरती एक चक्कर मारा. इकडे तुम्हाला कमीत कमी रेट्समध्ये जास्तीत जास्त छान असे ड्रेस मिळतील आणि जर तुम्ही बार्गेनिंग करू शकताय ना तर अजूनही किंमत याची जी असेल ना तर ती कमी होईल. तर या गोष्टी होत्या, तर त्या मी अगदी जास्त बार्गेनिंग नाही केलं. याच्यामध्ये 100 रुपये कमी केले आणि याच्यामध्ये सुद्धा 100 रुपये जे होते तर ते कमी केले. त्यामुळे हे ड्रेस आणि माझी ही शॉपिंग तुम्हाला कशी वाटली तर प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा. हे सगळे ड्रेस आम्ही दिवाळी दिवशी घालू, त्यामुळे पुढचे व्लॉग्स पण खूप छान छान येणार आहेत. कारण राशीचा बर्थडेचा पण व्लॉग येणार आहे, 23ला तिचा बर्थडे आहे, भाऊबीज दिवशीच. त्यामुळे हे सगळे व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. चॅनल नवीन आहे त्यामुळे भरपूर जणांनी कदाचित सबस्क्राईब केलं नसणार आहे, त्यामुळे लगेचच आता व्हिडिओ पॉज करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोल्हापूरच्या महाद्वार रोडवरती तुम्ही कधी आलेला आहात का आणि तुम्ही कुठे राहताय, म्हणजे कोल्हापूरमध्येच राहताय का, तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपला जो चॅनल आहे ना, मेन चॅनल kshitija bhat या नावाचा, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर त्या चॅनलवरती 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर आता ऑलमोस्ट 87 किंवा 86च्या आसपास आहेत, तर तेवढे सबस्क्रायबर झाल्यानंतर आपला जो मीटअप आहे तर तो असणार आहे, जो की कोल्हापूरमध्येच असणार आहे. आणि मी नक्कीच या चॅनलवरती सुद्धा त्याचे जे काही अपडेट्स असतील तर ते नक्कीच देईन. त्यामुळे जर तुम्हाला कोल्हापूर दर्शन करायचं असेल, अंबाबाईचं दर्शन घ्यायला यायचं असेल तर नक्कीच तुम्ही मीटअपच्या वेळेला स्पेशली कोल्हापूरला यायचा प्लॅन जो असेल तर तो करू शकताय. आणि त्यासाठी त्या चॅनलवरती जा आणि लवकरात लवकर जर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत आपला चॅनल जो असेल तर तो शेअर करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep supporting. Bye. Rasha bye कर.
Bye.
See you tomorrow. Bye bye.
Bye.
<laughs>